कारण उपवासाने काय होणार, तुमच्या शरीरातले व्हायरस, बॅक्टेरिया हे सगळे कंट्रोलमध्ये येणार, नको असलेले निघून जाणार. आणि रसाहाराने काय होणार, नवीन कचरा बॉडीमध्ये येणार नाही. आता आपल्याला नवीन येणार नाही, पण आता जुना काढायचा आहे, कारण जो काही आजार आहे तो सगळा जुन्यानी. आता जुना काढायचा आहे तर तो कसा काढता येईल, तर तो फक्त ॲनिमाने. बिना ॲनिमा शरीरातला कुठलाही जे टॉक्झिन्स आहे ते बाहेर जात नाही. ॲनिमा कसा करायचा ते समजून घ्या. हा जो ॲनिमा आहे हा अगदी इझी आहे, स्वतःच्या हाताने करायचा आहे, याला कोणाची गरज पडत नाही. हॉस्पिटलमध्ये डॉक्टर करतात, नर्स करतात, परंतु आपल्याला आपल्या हाताने करायचा आहे. प्लेन वॉटरचा, याच्यामध्ये मेडिकलमध्ये मिळणारं कुठल्याही प्रकारचं केमिकल टाकायचं नाही, कुठल्याही प्रकारचे प्रयोग करायचे नाही. शंभर प्रकारचे ॲनिमा असतात, मटेरियल टाकायचे नाही, फक्त प्लेन वॉटर. हे जे आहे ही नळी इथं लावायची आणि ही जी नळी आहे ही स्वतःची. घरामध्ये टूथपेस्ट सगळ्यांना चालती, ब्रश चालत नाही, तशी ही नळी कोणाला द्यायची नाही. ही पॉट आहे हा सगळ्यांना चालतो. ही जी नळी आहे ती इथे लावायची. हा आडवा कॉक बंद आहे, सरळ केला चालू. याच्यातून फक्त नळाचं पाणी भरायचं, बाकी दुसरं काही टाकायचं नाही. प्लेन वॉटर, गरम वगैरे काही नाही, नळाला आलेलं साधं पाणी. याला इथं तुम्ही नायलॉनची दोरी लावू शकता. टॉयलेटमध्ये खिडकी असते प्रत्येकाच्या, नसेल तर दरवाजाला कुठेही काही करा, अडकवून द्यायचं वरती. टॉयलेट कमोड इंडियन कोणतंही चालेल, जसं टॉयलेटला बसतो आपण तसंच बसायचं, कॉक चालू करायचा. एवढीच नळी. जर फिशरचा त्रास असेल, मूळव्याधचा असेल तर याला तेल लावू शकतात. मूळव्याध, फिशर सारखे प्रॉब्लेम आपले पंधरा दिवसात नॉर्मल होऊन जातात, कुठलाही त्रास होत नाही शरीराला. ही एवढीच नळी जी आहे आपल्या मधल्या बोट एवढी पुढून टॉयलेटच्या जागी ॲनस पॉईंटमध्ये संडासच्या जागी एवढी टाकायची. अर्धा डबा पाणी अर्ध्या मिनिटात आपोआप आत जातं. जोरात प्रेशर येईल, कॉक बंद करायचा, नळी बाहेर काढायची. अर्ध्या सेकंदात गॅस, ॲसिड आणि सगळा कचरा बाहेर येतो. पुन्हा नळी टाकायची, नळी खराब होत नाही, हिचं काम फक्त पाणी पोचवणे. पुन्हा उरलेलं पाणी आतमध्ये जाईल, पुन्हा प्रेशर येईल, पुन्हा नळी काढा, अर्ध्या सेकंदात पुन्हा गॅस, ॲसिड सगळा कचरा बाहेर येईल. एक डबा संपल्यावर जर आपल्याला कम्फर्टेबल वाटत नसेल का अजूनही माझ्या आतमध्ये टॉक्झिन्स कचरा आहे, तर काय करा, अजून एक डबा करा. याचा साईड इफेक्ट नाही. प्लेन वॉटर घ्यायचे, आतून शुद्ध पाणी बाहेर येऊस तर, स्वच्छ पाणी बाहेर येऊस तर करा. हे पाणी वरती पोटात येत नाही, आपल्या पोटाला झडपाय, वरचं जे ते खाली जाईल पण खालचं कधी कुठलंही वरती येत नाही. हे पाणी मलाशयात जातं, जिथं साडेचार फुटाचा आतडं आहे, एकाहत्तर पॉईंट आहे, जिथं आपल्या रोगाचं मूळ आहे तिथंच हे जाणार आणि ते सगळं बाहेर काढणार. असा कचरा बाहेर येतो का जो तुम्ही पाहू शकत नाही, कल्पना करू शकत नाही. आणि मग मला सांगा, जे तुम्ही कल्पना करू शकत नाही ते जर आपल्या आतमध्ये असेल तर कोणता डॉक्टर तुम्हाला बरा करणार आहे? आणि देव सुद्धा तिथं बरा करू शकत नाही. म्हणून मी जेवढं सांगतोय ते करा. हे सकाळी एकदा करायचं आणि रात्री सलाड खाण्याच्या अर्धा तास आधी करायचं आणि ॲनिमा केल्यावर आंघोळ करायची. आणि जर नॅचरल टॉयलेट होत असेल तर पोट साफ झाल्या झाल्या लगेच करायचं, अन्यथा होत नसेल पोट साफ तर डायरेक्ट करायचं. आणि जर कधी तुम्ही नॅचरल टॉयलेट होत असेल आणि तुम्हाला चालायचं असतं, फिरायचं असतं, व्यायाम करायचा असेल तर एक काम करायचं, ते सगळं करून यायचं आणि मग आल्यावर करायचं. कारण आपण दमून येतो, थकून येतो, त्यावेळेस आपल्याला पाण्याची गरज पडते. तर त्यावेळेस काय होतं, शरीर आतल्या पाण्याने सफाई करतं, त्यामुळे आपल्याला सारखी तहान लागत राहते.
पण ज्यावेळेस आपण एनिमा करतो ना त्यावेळेस शरीर बाहेरच्या पाण्याने सफाई करतं, त्यामुळे आपल्याला पाण्याची तहान लागत नाही. म्हणून मी जेव्हा हे सगळं फिरतो, सगळीकडे जातो वगैरे, मला तहान भूक जास्त का लागत नाही? त्याचं कारण आहे का ऑलरेडी शरीरामध्ये भरपूर सारं पाणी आहे. आता आम्हाला सवय झाली, तो एक वेगळा भाग असेल. आणि दुसरी गोष्ट, आम्ही आठ पंधरा दिवसात एकदा एनिमा करीत असतो, हे रोज करीत नाही. हे फक्त पहिले पंधरा दिवस करायचे आणि नंतर आपली बॉडी मोकळी झाली, आपले रिपोर्ट नॉर्मल येणार, आपला प्रॉब्लेम सॉल्व्हच होणार. मग नंतर आपल्याला प्रॉब्लेम येऊ नये पुन्हा, यासाठी कुठंतरी काहीतरी बंधनात राहिलं पाहिजे. यासाठी याला आठ पंधरा दिवसातनं एखाद्या वेळेला करायचं. जसं आपण झाडू घराला रोज मारतो, पण फरची आठवड्यातून एखाद्या वेळेला का होईना पुसून काढतो. पुसल्यानंतरची जी स्वच्छता आहे, जे फिलिंग आहे, ते झाडू मारण्यात नाही. लक्षात आलं काय म्हणतोय? त्याप्रमाणे केवळ पोट साफ होतंय ते फिलिंग वेगळं आणि ॲनिमाने होणं वेगळं. याचं फिलिंग जे आहे ना, फरची पुसण्याचं फिलिंग आहे, तर हे ॲनिमा करायचा आठ आठ दिवसात एखाद दोन वेळेला केल्यानंतर तरी चालेल. तुम्हाला जेव्हा अनकम्फर्टेबल वाटेल, गॅसचा त्रास होतोय, ॲसिडिटी होते, थोडा काही त्रास होतोय,
नाही, ते पोटसापच्या गोळ्या घेण्यापेक्षा रोज नाही चालत.
नाही ते त्या त्या घ्यायची घ्यायची त्या घ्यायची गरज नाही. ते पोट साफ करतील, ते काय कुठलाही साईड इफेक्ट नाही.
रोज एकदा केलं तर काही नाही का असं चालेल, करू शकतो.
गोळ्या वगैरे घ्यायच्या मागे लागू नका, आपल्याला गोळ्या नाही घ्यायच्या आहे आपल्याला, कारण त्यांनी पोट साफ होणार आहे. आपला उद्देश मलाशय साफ करणे.
हो. हो.
मलाशय क्लीन झालं ना, जसं याचा तळ जर मोकळा झाला ना तर वरचं पाणी खाली येणार आहे.
त्या गोळ्या घेतात लोक घेतात ना, त्यापेक्षा मग रोज एकदा एनिमा केला तसं काही चालेल ना?
आज मलाशय हा हा चालेल चालेल. तर मला हे सांगायचंय का याचा तळ मोकळा झाला तर वरचं खाली येणार, तसं आपलं मलाशय खाली झालं का पोट आपोआप खाली जाणार.
हो.
म्हणून आज लोकांचे पोट मोठे झालेले, त्याचं कारण मलाशय क्लीन नाहीये, म्हणून हे मलाशय ॲनिमाशिवाय खाली होत नाही म्हणून. आणि हे जे आहे डॉक्टर लोक समजावणार नाही, आता का समजत नाही मला माहित नाही, पण ऑपरेशन करण्यापूर्वी ॲनिमा दिलाच जातो, कारण बॉडीमध्ये कुठल्या प्रकारचं इन्फेक्शन होऊ नये. मग त्यावेळेस बॉडी पूर्ण खाली केली जाते, सगळा कचरा बाहेर काढला जातो, मग इतर वेळेस का घरामध्ये ठेवायचा, इतर वेळ का नको काढायचा? म्हणून हे आपल्या हाताने आपण करायचं. ही जी नळी आहे ही सॉफ्ट असते, हिने त्रास होत नाही. हे सकाळी एकदा आणि रात्री सलाड खाण्याच्या अर्धा तास आधी एकदा करायचं. आणि आपण मनाने जर कमजोर असेल तर रात्री जेवा. ऍक्च्युली रात्री जेवायचं नाही. किती दिवस? पंधरा दिवस. तुम्ही स्वतःसाठी पंधरा दिवस देऊ शकतात. ज्यावेळेस नाईलाज असतो ना त्यावेळेस माणूस सगळं सोडतो. इथं नाईलाज नाहीये, इथं इलाज आहे, करू शकता. आणि रात्री सलाड खायच्या अर्धा तास करा, आंघोळ करा, दिवसभरामधला सगळा थकवा आणि सगळी कमजोरी तुमची निघून गेलेली राहील. हे वाक्य लक्षात ठेवा माझं.
रात रात्री आंघोळ करू.
हो, आता हे सगळं आपल्याला या पंधरा दिवसासाठी फॉलो करायचं आहे.
सर, आणि रात्री मोड मोड आलेलंच खायचं.
आता जे तुम्ही असं काही नाही, तुम्हाला कंटाळा आला तर तुम्ही डायरेक्ट ज्यूस प्या. पण मी का खायला लावू राहिलो त्याचं कारण दाताने चावल्याशिवाय पोट भरल्याची फिलिंग येत नाही लोकांना.
हा.
त्यांना असं वाटतं मी जेवलोच नाही. ऍक्च्युली कच्चा आहार केल्यावर तुमचं पोट कधीच भरणार नाही. त्याचं कारण असं आहे का शरीराला आवश्यक ती सगळी तत्व मिळतात, पण शरीर जड नाही होत, म्हणून पोट भरल्यासारखं वाटत नाही. आणि शिजवलेल्या पोळ्या आणि भाजी खाल्ली तर पोट जड होतं, म्हणून ते भरल्यासारखं वाटतं. ऍक्च्युली शरीर जड झालंय. तुम्ही कच्चा आहार केल्यानंतर तुम्हाला थकवा नाही येणार. आज सकाळपासून मी सायकलिंग करून आलोय, सगळं फिरून आलोय, तुमच्याशी जसं बोलतोय तसंच दोन क्लायंटशी पण एवढं बोलून झालेलं आहे. एक तास बोलणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. तुमच्याशी बोलतोय एक तास होत आलेला असेल.
सोपं नाही, तेच म्हणते.
एवढी एनर्जी आमची लॉस होते, पण आम्हाला कुठं जाणवतंय? कुठं आवाजामध्ये कमी जास्तपणा होतोय, कुठला आम्ही थकलेलो जाणवतोय? पाणी सुद्धा पित नाही मी दिवस दिवसभर, मला तहानही लागत नाही. हे काय आहे तर हे शरीराला झालेली सवय. कशामुळे झाली? कारण ऑलरेडी आम्ही जे ज्यूस पितो त्याच्यामध्ये नव्वद टक्क्याच्या वर पाणीच आहे ना, मग अजून एक्स्ट्रा पाणी कशाला द्यायचंय शरीराला? म्हणून या गोष्टी ज्या आहेत ह्या करा. पाणी कधी प्यावं? तहान लागल्यावर. बिना तहान पाणी प्याल तर तुमच्या आतड्यांवर तुम्ही भार टाकाल. अति सर्वत्र वर्जित. अति पाणी वनस्पतीला टाकलं तर वनस्पती मरून जाते. तुम्ही तुमच्या घराला असलेल्या वनस्पतींना बळजबरी पाणी कधीच टाकत नाही. टाकत राहा टाकत राहा, त्या वाढणार नाही, त्या मरून जातील. तसं आतल्या आतड्यांना जर तहान लागत नाहीये तर तुम्ही आतमध्ये जे टाकता ते त्याचा अर्थ काय झाला? बहुरोग वियोगण्य लोग आहे बहुदंगी निरादर के फल आहे. निरादर करताय आतल्या भगवंताचा, त्यांनी तुम्हाला आज्ञा दिलीच नाही पाणी प्यायची, तुम्ही बळच का पिता ते? लक्षात आलं काय सांगतोय? म्हणून आतला ऐका, नका माझं ऐकून, नका दुनियाचं ऐकू, पण स्वतःच तर ऐका. तहान लागली नाहीये तर पिऊ नका, पण लागली आहे तर प्या. मी प्यायला मनाई करीतच नाही. बा दहा अकरा बारा नंतर तुम्हाला दिवसभर पाणी प्यायचंय तहान लागल्यानंतर.
बारा नंतर हो.
फक्त सकाळच्या तीन चार तासाच्या उपवासाला पाणी प्यायचं नाही.
हा.
आणि किती एक्झरसाईज करा काही तहान भूक लागत नाही. फक्त हे जे आहे ना ॲनिमा केला का शरीरामधली सफाई जी आहे ती ह्या पाण्याने होणार, काही तहान भूक लागणार नाही, काही काळजी करू नका. फक्त एखाद दोन दिवस जे आहे सुरुवातीचे ते जड जातात. ते जड जातं म्हणजे त्याचं कारण काय, ते नॅचरल आहे, जड जायलाच पाहिजे. तुम्ही जिमला गेले पहिले एखाद दोन दिवस तुमच्या हातापायात गोळे येणार, हातपाय दुखणार, म्हणून आपण जिमला नाव नाही ठेवणार, एक्झरसाईजला नाव नाही ठेवणार, बरोबर की नाही?
पाय दुखता.
आज सायकलिंग करा बरं, पहिल्या दिवसात कराल, दुसऱ्या दिवशी पायामध्ये गोळे आलेले राहतात, मग आपण त्याला नाव ठेवतो का? का पहिले तर दुखत नव्हतं ना, आता कसं काय दुखायला लागलं? दोन दिवस तर द्यावे लागतील ना ऍडजस्ट व्हायला. अहो ट्रेन ट्रॅक बदलती तर खडखड करते, आपण आपल्या आयुष्याचा ट्रॅक बदलतोय, खडखड नाही होणार का दोन दिवस? सहन करा, समय द्या, संयम ठेवा, तिसऱ्या दिवसापासून तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला लागेल.
तर इनिमा
आलं का लक्षात?
फिशरचा त्रास होतोय तर मग इनिमा केला त्रास तेल, हा तेल लावून.
बिलकुल करायचं, काही त्रास होणार नाही, होणार नाही. तेल लावायचं त्या जागेला आणि इथं तेल लावायचं, कुठलाही त्रास.
हो.
उलट मी तुम्हाला सांगतो, तुम्ही तर अगदी चावून खाणंच बंद करा, तुम्हाला तीन दिवसामध्ये रिझल्ट मिळालेला राहील. केवळ ज्यूस प्या, पालक ज्यूस, व्हेजिटेबल ज्यूस आणि फ्रूट ज्यूस, कारण फक्त लिक्विड निघल आणि लिक्विड जे असतं युरिनच्या माध्यमातून ते जे आहे ते निघून जाणार आणि बॉडीमध्ये कचरा नाही साचणार. पण जुना जो कचरा असतो तो हे व्हायला लागतो, विरघळायला लागतो आणि तुम्हाला त्रास नाही होणार. आता तुम्ही विचार करा, समजा हाताला जखम झाली, हाताला जर जखम झाली, तुम्ही किती मोठे डॉक्टर आहात किंवा डॉक्टरांकडे जाल, चांगलं मेडिसिन घ्याल, पण ते जे आहे तुम्ही त्याला औषधोपचार कराल, पण ती जी जखम आहे तिला येता जाता काम करताना धक्का लागत राहील, धक्का लागत राहील, ती बरी होईल का?
हम्म.
ती बरीच होणार नाही ना. तुम्ही किती मोठ्या डॉक्टरांची ट्रीटमेंट घ्या, पण जर धक्का लागू राहिला तर ती बरी कशी काय होणार आहे? मग तुम्ही विचार करा, आपण जेव्हा खातो त्यावेळेस ते टॉयलेटच्या माध्यमातून जेव्हा कचरा बाहेर पडतो तर तो घासून येतो त्या भागाला. तर तुम्ही मला सांगा जखम बरी कशी काय होईल? तुम्ही ट्रीटमेंट किती घ्या ना, त्याला जर आरामच मिळत नाही त्या जागेला तर तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह कसा काय होईल? अगदी सोप्या गोष्टी सांगू राहिलोय. मग एकच काम करा, शरीराला आवश्यक काय? पोषक तत्व, कचरा आवश्यक नाही. मग एकच काम करा ना, पोषक तत्व मिळतात रॉ फूड मधून, कच्च्या आहारातून, तुम्ही घ्या ना भरभरून सारं आणि सगळं काही आपण खाऊ शकतोय, बाजारात सगळं अवेलेबल आहे. मी काय तुम्हाला बांधून नाही ठेवलं का माझ्याकडून घेऊन जा, सगळं मार्केटमध्ये मिळतंय ना, तुमच्या दारात सगळे येऊ राहिलेले. पेरूचा ज्यूस प्या, व्हेजिटेबलमध्ये गाजर, बीट, टोमॅटो, काकडी, लौकी, भोपळे जे आवडत नाही त्याचे ज्यूस प्या, सगळं प्या, लूज मोशन होऊ द्या, हे सगळं निघून जाऊ द्या. घरी असाल त्या दिवशी भरभरून ज्यूस प्यायचे, ग्रीन ज्यूस प्या, व्हेजिटेबल ज्यूस प्या. जेवढे लूज मोशन होतील ना, आठ दहा वेळा गेलं तरी चालेल, पण तुम्हाला सांगतो हे सगळं मोकळे होऊन जाणार तुम्ही. तीन चार दिवसानंतर तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. अन्यथा तुम्ही त्याच्यातले तज्ज्ञ आहात, डॉक्टर आहात, तुम्हाला हे सगळं नॉलेज आहे, मी काय तुम्हाला सांगायचं, पण हे भोगावं लागतं. आणि हे ना ऑपरेशनपर्यंत जातं आणि मग त्याचा वाढवा होतो. आणि आजार जे असतात ना ते परत येतात फिरून, हे बरे नाही होत, कारण आपण ट्रीटमेंट घेतोय. मला हे सांगायचंय सफाईचं.
तिला एक दोन वर्षापासून चालूच आहे, मध्ये मध्ये त्रास होतोच.
आणि आता तर खूप आहे, म्हणजे मी पेन किलर घेऊन आली असं.
आता एवढा त्रास आहे.
आता बघा, मी काय तुम्हाला याच्यावर ज्ञान देणार नाही, मी तुम्हाला एवढंच सांगणार का तुम्ही सगळं करत आहात, परिस्थिती बदलत नाहीये, रस्ता बदला, देवाच्या कृपेने चांगला रस्ता मिळतोय, है ना.
हा. हम्म.
आणि तुम्ही सगळं समजलात, मी जे काय बोललोय तुम्हाला समजतंय.
त्याच्यासाठीच घेऊन आली चल म्हटलं.
आणि तुम्हाला जर याच्यात काही वाटत असेल तर मला तुम्ही प्रश्न बिलकुल विचारा. माझं म्हणणं एवढंच आहे, प्रश्न खूप आहेत, उत्तर आपल्याचकडे, फक्त सुरू करा, तुमची उत्तर तुम्हाला भेटलेली राहतील, कारण हे प्रॅक्टिकली नॉलेज आहे. मी तुम्हाला जरी आता साखर आपल्याला खायची नाहीये, पण उदाहरण म्हणून सांगतो, किंवा गुळाचं देतो, गुळ खायचा आहे, गुळ गोड आहे <clears throat> हे माझ्या बोलून नाही चालणार, मी त्याला सांगू नाही शकत किती गोड आहे, तुम्हाला खाऊन पाहावं लागेल, तेव्हा तुम्हाला कळेल का हा इतका गोड आहे. तसं ही जी सिस्टम आहे ना, ही तुम्हाला केवळ तुमचा आजार नाही दूर करणार, तर भविष्यात येणाऱ्या आजारांपासून पण तुम्हाला लांब ठेवणार. तुमची शरीराची प्रकृती जी आहे ना, will power, vital power, immune power, resistance power अशी जबरदस्त तयार होईल ना, हे तुम्ही अनुभवता ते म्हणजे हे माझ्या बोलण्यातून मी जे बोलतोय ना, का आज तुम्ही डॉक्टर आहात आणि मी बोलतोय, वास्तविक माझी ही ताकद नाही आहे का डॉक्टरांसमोर मी बोलणं, पण हे आमच्या जगण्यातून आलेले आहे.
हो. हम्म, अनुभवाचे बोल आहे.
आमचं ज्ञान जे आहे ना, हे पुस्तकी ज्ञान नाही आहे, हे आमचं प्रॅक्टिकली नॉलेज आहे.
हम्म.
म्हणून आम्ही सांगतो का आपल्याला रिझल्ट हवा. आज माझ्याकडे येणारे लोक हेच सांगतात का आम्हाला ज्ञानाची आवश्यकता नाही सर, आम्हाला रिझल्ट सांगा, आम्हाला नकोय शरीर प्रकृती, ॲनाटॉमी नकोय, बाकीच्या कुठल्या गोष्टी नका सांगत बसू, आम्हाला फक्त एवढंच सांगा का पंधरा दिवसात तुम्ही म्हणतात आम्हाला रिझल्ट कसा मिळेल.
हो.
आम्ही ते समजवलं का हे जे प्रॉब्लेम आहे तुमचे अगदी छोटे, फक्त याला आहे ना भांडवल काय लागतं, मनाची तयारी लागते. आणि माणूस काय होतो, इथंच पंक्चर होतो, कारण तुम्ही स्वतःला जर स्वतःचा ऐकत नाहीये तर तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह कसा होईल. मनाची तयारी करा. आणि कुठल्याही या रस्त्याला लागताना सवय नाही लागत तुम्हाला. तुम्हाला आज जर चार आठ गोळ्या जर दिल्या ना खायला डॉक्टरनी, का आज तुम्हाला खावं लागेल, तर तुम्ही डॉक्टरांना असा प्रश्न नाही करत मला गोळींची सवय नाहीये, मी आज एक खाईल, उद्या एखाद दोन वाढवेल, हळूहळू वाढवेल. खायला लावल्या तर तुम्ही ते जे आहे पॉयझनच म्हटलं जातं एक अर्थी त्याला, तरी आपण पॉयझन खाताना सवय नाही पाहत, खाऊन घेतो. आणि मग इथं चांगलं करायचंय आणि चांगलं करायला आपण दहा वेळा विचार करतो, मला सवय नाहीये, मला चक्कर आली तर, मला थकवा आला तर, अहो नाही येणार. फक्त पहिले एक दोन दिवस काय होतं, बॉडीतलं ऍसिड जे आहे ना ते बाहेर पडू पाहतं. जितकं बॉडीत ऍसिड आहे ना तेवढं चक्कर येते, डोळ्याला अंधार येतात, कमजोरी येते. परंतु ज्यावेळेस आपण एनिमा, उपवास आणि Rasahaar व्यवस्थित करतोय ना, तुम्हाला काहीही होणार नाही. तुम्ही तिसऱ्या दिवसापासून स्वतःचा अनुभव घ्या, तुमच्या चेहऱ्यावरचं जे फिलिंग आहे, हास्य आहे आणि जे काही तुम्हाला जाणवतंय ना, समोरची व्यक्ती तुम्हाला विचारेल तुम्ही एक्झॅक्ट काय करू राहिलेले.
बघा तुम्ही, आणि तुम्हीच माझं नाव दुसऱ्यांना सांगाल. कारण हे सगळं जे आहे ना, एकदा माणसाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले आणि इझी, तर तो माणूस जो आहे ना आपोआप सांगतो दुसऱ्याला. ही सेवा आहे. म्हणून आम्ही इथं येणारा देवाने पाठवलाय असं समजून सेवा करतो. आम्ही आमच्या ॲडव्हर्टाईज करायच्या जास्त भानगडीत पडत नाही.